एक श्रीमंत उद्योगपती पावसात एका भिकारी महिलेला एका लहान मुलासोबत पाहतो, तेव्हा तो तिला आपल्या घराची चावी देतो. त्यानंतर जे होतं ते खूप धक्कादायक आहे. अशोक मेहताचे जीवन नेहमीच योजना आणि अनुशासन याच्यावर आधारित होतं. तो एक असा व्यक्ती होता ज्याने आपल्या महत्त्वाकांक्षांना वास्तविकतेमध्ये बदलण्यासाठी प्रत्येक पाऊल विचार करून उचललं होतं. परंतु त्या दिवशी असं काही झालं ज्याने त्याच्या थांबलेल्या आयुष्यामध्ये हालचाल निर्माण केली. कार चालवत असताना अशोकच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट होती, ती म्हणजे पुढे होणाऱ्या व्यापारी मीटिंगची रणनीती. तो एअरपोर्टच्या दिशेने जात होता, जेव्हा त्याची नजर रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या एका महिलेवर पडली. ती एका लहान मुलाला कडेवर घेऊन उभी होती. तिच्या चेहऱ्यावर अशी निराशा होते की तिच्यावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणे शक्य नव्हते. त्या महिलेचे कपडे साधे होते, परंतु तिच्या डोळ्यात एक वेगळीच गोष्ट होती. अशोकने अचानक गाडी थांबवली. तो काही क्षण तिथेच बसून राहिला, जसं काही त्याच्या आतमध्ये कोणीतरी युद्ध चालू केलं आहे. शेवटी त्याने आपल्या खिडकीची काच खाली केली आणि त्या महिलेला आवाज दिला, "काय तुम्हाला मदत हवी आहे का?" त्या महिलेने आपली मान वर केली आणि त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यामध्ये संकोच आणि उमेद अशा दोन्ही संभ्रमित करणाऱ्या भावना होत्या. "मला माझ्या बाळासाठी एक सुरक्षित जागा हवी आहे," ती हळू आवाजात म्हणाली. अशोक गाडीतून खाली उतरला. त्या महिलेला आणि तिच्या मुलाला तो लक्ष देऊन पाहत होता. ते दृश्य एक साधारण परिस्थितीपेक्षा खूप अवघड वाटत होतं. तो आपल्या आवाजाला स्थिर ठेवत म्हणाला, "मागच्या सीटवर बसा, मी तुम्हाला आता इथे एकटीला नाही सोडू शकत." ती महिला काही वेळ गोंधळलेल्या अवस्थेत उभी राहिली, परंतु तिच्या मुलाचं वजन आणि थकावटीने तिला झुकण्यासाठी मजबूर केलं होतं. ती हळूहळू गाडीमध्ये येऊन बसली. बाळ थोडंसं रडलं तेव्हा अशोक म्हणाला, "कदाचित त्याला भूक लागली असेल." ती महिला हलकंच हसली. त्या हसण्यामध्ये सुद्धा थकावट लपली होती. "त्याचं नाव आरव आहे. दिवसभरात त्याने काहीही खाल्लेलं नाही." अशोक इंजिन स्टार्ट करत म्हणाला, "आरव? खूप चांगलं नाव आहे. मी तुमच्यासाठी जेवणाची काहीतरी बंदोबस्त करतो." गाडी आता अशोकच्या आलिशान हवेलीच्या दिशेने निघाली होती. पूर्ण रस्त्यामध्ये दोघेही शांत होते, पण त्या शांततेतसुद्धा काही न सांगितलेल्या गोष्टी होत्या आणि त्या गोष्टी जसे काही अशोक समजण्याचा प्रयत्न करत आहे की त्याने असा निर्णय का घेतला आणि महिला कदाचित स्वतःला समजावत होती की अनोळखी माणसावर विश्वास ठेवणे ही तिची मजबुरी आहे. जेव्हा हवेलीचे मोठे दरवाजे त्यांच्यासमोर उघडले तेव्हा महिला तिने आश्चर्यचकित होऊन चारही बाजूने पाहिलं. "तुम्ही इथे राहता?" तिने हळूच विचारलं. "हां, पण ही जागा आता तुमची अस्थायी व्यवस्था आहे, जोपर्यंत तुम्हाला सुरक्षित जाणवत नाही," अशोक सहजतेने म्हणाला. त्या महिलेने आपल्या मुलाला घट्ट पकडले आणि संकोचभरल्या नजरेने अशोककडे पाहिले.
तुमचे खूप खूप आभार. मला समजत नाही आहे की मी याची परतफेड कशी करेल. अशोकने तिच्याकडे एक चावी दिली आणि म्हणाला, तुम्हाला काही परतफेड करण्याची गरज नाही. आपण उद्या याबद्दल बोलू की तुमची मदत कशाप्रकारे करता येईल. आता तुम्ही जाऊन आराम करा. त्या महिलेने चावीला असं पकडलं जसं काही ती कोणतीतरी अमूल्य वस्तू आहे. ती हळू आवाजात म्हणाली, मी आर्या आहे. आणि हा, तिने आरवकडे पाहिलं, हा माझा मुलगा आहे. मी तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. अशोक तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला, तुम्हा दोघांसाठी किचनमध्ये जेवण तयार असेल आणि तुम्हाला जर अजून दुसरे काही हवे असेल तर नोकरांना सांगा. मला अजून दुसरे काही कामं निपटवायची आहेत. जसं अशोक रूममधून बाहेर निघाला तेव्हा त्याच्या चालण्यामध्ये तोच आत्मविश्वास होता, परंतु त्याच्या डोळ्यात हलकीशी बेचैनी होती. तो गाडीमध्ये घेतलेल्या आपल्या निर्णयावर परत विचार करू लागला. का त्याने या अनोळखी महिलेची मदत करण्याचा निर्णय घेतला? काही फक्त दया होती की अजून काही? तो पुढे चालत असतानाच अचानक त्याने मागे वळून पाहिलं. आर्या आणि आरवची छबी त्याच्या डोक्यातून जाण्याचं नाव घेत नव्हती. त्याने आपल्या दोन्ही हाताच्या मुठी थोड्या आवळल्या, जणू काही तो आपल्या आतील बेचैनीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. दुसऱ्या दिवशी काय होईल हा विचार करतच त्याने स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. पण कुठे ना कुठे त्याला वाटत होतं की ही भेट त्याच्या आयुष्याला बदलवणार आहे. अशोक मेहताने निश्चित केलेल्या वेळेआधीच घरी परतण्याचा प्रयत्न केला. एक विचित्र बेचैनी त्याला लवकर घरी परत येण्यासाठी मजबूर करत होती. जसं काही त्याला या गोष्टीची जाणीव झाली होती की घरात काहीतरी बदललं आहे. जसं त्याने मुख्य दरवाजावर पाऊल ठेवलं, त्याची ऐकण्याची क्षमता वाढली. वरच्या मजल्यावरून हसण्याचा आणि हळू बोलण्याचा आवाज येत होता. हा आवाज त्याच्या घरासाठी अनोळखी होता, कारण एवढ्या वर्षांपासून इथे फक्त शांतताच पसरली होती. शिड्या चढत तो आवाजाच्या दिशेने पोहोचला. दरवाजात पोहोचताच त्याने पाहिलं की आर्या जमिनीवर बसली होती आणि तिचा मुलगा तिच्यासोबत खेळताना हसत होता. त्याच्याजवळ एक मऊसर टेडीबिअर होता. आरव सतत त्याला पकडण्याचा प्रयत्न करत होता, परंतु तो त्याला उचलू शकत नव्हता. म्हणून तो सारखा हसत होता आणि त्याच्या हसण्याचा आवाज पूर्ण रूममध्ये घुमला होता. अशोक दरवाजात उभा राहून काही वेळ त्यांना पाहत राहिला. त्या दृश्याने त्याला स्थिर केलं होतं. माहीत नाही किती वर्षांनंतर त्याने आपल्या घरामध्ये असे खरे आणि निर्मळ हसणे ऐकले होते. त्याच्या डोळ्यामध्ये हलकीशी कोमलता दिसू लागली. मग अशोक रूममध्ये पाऊल टाकत म्हणाला, इथे तर कोणीतरी मस्ती करत आहे. आर्याने लगेच त्याच्याकडे पाहिले आणि ती पटकन उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर थोडीशी भीती पसरली होती. ती आपली साडी नीट करत म्हणाली, मला माफ करा, मी तुम्हाला परेशान केलं असेल तर. अशोकने आपल्या हाताने इशारा करत तिला थांबवले आणि म्हणाला, परेशान?
परेशान अजिबात नाही. तुम्ही दोघेही इथे आरामात राहू शकता. हे घर फक्त आता माझे नाही. त्यावर आर्या संकुचित होऊन म्हणाली, मी फक्त आरवला शांत करत होते. हा मुलगा दिवसभर फक्त मस्ती करतो. आरवने पुन्हा एकदा त्या टेडीबिअरला आपल्याकडे खेचले आणि जोरात हसला. त्याच्या अशा वागण्याने अशोकच्या चेहऱ्यावर हलकेसे हास्य आले, परंतु त्याच्यामध्ये ही क्षणिक शांती जास्त वेळ टिकू शकली नाही. तेवढ्यातच मुख्य दरवाजाच्या आवाजाने आणि कोणाच्या तरी पावलांच्या आवाजाने तेथील शांती पूर्णपणे नष्ट झाली. तो आवाज अशोकच्या ओळखीचा होता. अशोक, मला बोलायचं आहे. सीमाचा आवाज तिथे घुमू लागला. अशोकने लगेच आपले डोके पकडून दीर्घ श्वास घेतला. मला जावं लागेल, असं तो आर्याला म्हणाला. तुम्ही आराम करा आणि आरवला तर हा टेडीबिअर खूपच आवडलेला दिसत आहे. आर्याने मान खाली झुकवली आणि हो असं म्हणाली, परंतु तिच्या मनामध्ये पुन्हा एकदा तीच भीती निर्माण झाली. तेवढ्यातच अशोकने सीड्या उतरून सीमाला आपल्या रूममध्ये जाताना पाहिलं. ती नेहमीप्रमाणेच आत्मविश्वास आणि अधिकाराने चालत आल्यासारखी दिसत होती. अशोक आता जेव्हा सीमाकडे गेला तेव्हा दरवाजामध्ये जाताच त्याने प्रश्न केला, आता कोणती गोष्ट बोलायची आहे सीमा? अशोक, हे तर मी तुला विचारत आहे. सीमाने आपला आवाज वाढवला आणि अशोकला उलट प्रश्न केला, या घरामध्ये विचित्र हालचाल का आहे? कोण आहे का इथे? अशोक खुर्चीवर बसत असतानाच म्हणाला, हो, एक महिला आणि तिचं लहान बाळ. ते खूप अडचणीत आहेत म्हणून मी त्यांना इथे काही दिवस ठेवलं आहे. आता सीमा हसू लागली, परंतु तिच्या हसण्यामध्ये कठोरता आणि क्रूरता दिसत होती. तू अजूनही एवढा साधाभोळा आहेस? तुला हे कळत नाही का? हे सर्व तुझ्या साधेपणाचा आणि तुझ्या दयेचा फायदा उचलण्यासाठी चालू आहे. मला माहीत आहे मी काय करत आहे, अशोकने अगदी शांत स्वरात उत्तर दिले. त्या महिलेला खरंच मदतीची गरज आहे. तेव्हा सीमाने आपल्या शब्दांवर जोर दिला आणि म्हणाली, जर हा सर्व दिखावा असेल तर तू तिला विचारलेस का ती कोण आहे? तिचा भूतकाळ काय आहे? तू असाच कोणासाठी सुद्धा तुझ्या घराचा दरवाजा उघडणार का? सीमाच्या या प्रश्नाने कोणतेच उत्तर त्याने दिले नाही. त्याच्या शांत राहण्याने सीमाला अजूनच राग आला. तुझ्यासाठी असे करणे खूप सोपी गोष्ट आहे अशोक, पण तू एकदा नीट विचार कर. ती कदाचित तुला फसवत असेल. गरज नाही की प्रत्येकजण इमानदार असायलाच पाहिजे. सीमाचे बोलणे ऐकल्यानंतर अशोकच्या मनामध्ये शंकेचे वातावरण निर्माण झाले. त्याला जाणीव झाली की आपल्याला आर्याविषयी खूप कमी माहिती आहे. रात्री जेव्हा तो गेला तेव्हा त्याने पाहिले की आर्या मुलाला झोपवण्याचा प्रयत्न करत आहे. तो काही वेळ दरवाजाजवळ उभा राहिला. मग हळू आवाजात म्हणाला, आर्या, मला तुझ्याजवळ काहीतरी बोलायचं आहे. आर्याने त्याच्याकडे पाहिलं आणि मुलाला अंथरुणावर सोपवल्यानंतर उभी राहिली.
काय झाले? अशोक सरळ तिच्या डोळ्यांमध्ये पाहत म्हणाला. तू कोण आहेस मला माहीत नाही. तू अडचणीत आहेस, पण मला हे जाणून घेणे गरजेचे आहे की तू कोण आहेस आणि तुझा भूतकाळ काय आहे. तू माझ्यापासून काही लपवत आहेस का? अशोकच्या अशा बोलण्यानंतर एक क्षण आर्याच्या डोळ्यामध्ये राग निर्माण झाला, पण तिने स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवले. तुम्ही माझी मदत केली आणि त्यासाठी मी तुमची आभारी आहे. पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही मला अशा प्रकारे प्रश्न विचारावेत. मी इथे कोणाचा विश्वास तोडण्यासाठी आलेली नाही. जर माझ्या असण्याने तुम्हाला काही अडचण होत असेल तर मी आत्ता इथून निघून जाते. ती असे म्हणाली आणि लगेच आपलं सामान पॅक करू लागली. तिच्या आवाजामध्ये राग आणि त्रास जाणवत होता. ती आपलं सामान पॅक करत असतानाच अशोकला म्हणत होती, मी तुमच्याकडे मदत मागितली होती, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्यावर शंका घ्यावीत. मला आणि माझ्या मुलाला इतर कुठेही आधार नव्हता. तेव्हा अशोकने काहीतरी बोलण्यासाठी आपले तोंड उघडले, पण त्याचे शब्द त्याच्या तोंडामध्येच अडकले. तो पाहतच राहिला, जणू काही त्याने काही केले आहे. आर्याने बॅग उचलली आणि आरवला आपल्या कडेवर घेतलं. त्यानंतर ती काहीही न बोलता दरवाजा उघडून बाहेर पडली. पण अशोक काहीही न बोलता तिथेच उभा राहिला. त्याच्या मनामध्ये एक विचित्र कमी जाणवत होती. तो विचार करू लागला की सीमाच्या बोलण्यामुळे आपल्याला चुकीचा विचार करण्यासाठी प्रवृत्त केलं आहे का? तो पुन्हा एकदा आपल्याच भावनांमध्ये हरवला. आर्या आणि आरव निघून गेल्यानंतर अशोक यांची हवेली शून्यामध्ये बदलून गेली. एक अशी शांतता पसरली जी प्रत्येक कोपऱ्यात जाणवत होती. अशोकला आता जाणवू लागले की तो फक्त आरवचे कोमल हसणेच नाही, तर आर्याची शांत आणि शिस्तबद्ध उपस्थिती याची सुद्धा आठवण काढत होता. त्याच्या आठवणीमुळे अशोक आता स्वतःला व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न करत होता. पण त्याच्या मनामध्ये चालत असलेली उलथापालथ आणि बेचैनी दिवसेंदिवस वाढत होती. त्यामुळे आता तो त्याचे शब्द आणि निर्णयाचा पश्चाताप करत होता. एक दिवस रात्री तो आपल्या ऑफिसमध्ये बसला होता, तेव्हा त्याची नजर एका फोटो फ्रेमवर पडली. तो फोटो त्याच्या आईबाबांचा होता. त्यांनी त्याला शिकवले होते की खरी मदत स्वार्थाशिवाय केली जाते. त्या क्षणी त्याने निर्णय घेतला, तो आर्या आणि आरवचा शोध घेईल. अशोकने एका प्रायव्हेट गुप्तहेराची नियुक्ती केली. त्या गुप्तहेराने काहीच दिवसांमध्ये एक विस्तृत रिपोर्ट तयार केला. पण त्या रिपोर्टमधील प्रत्येक शब्दाने अशोकला जणू काही हलवून ठेवले होते. आर्या कधीकाळी एक मेडिकलची विद्यार्थिनी होती, परंतु तिच्या आईबाबांचा एका अपघातामध्ये मृत्यू झाला. त्यानंतर तिचं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. त्यानंतर तिने ज्या माणसावर सर्वात जास्त विश्वास ठेवला, पण तोच माणूस तिच्या आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू बनला. तो माणूस फक्त तिच्याबरोबर वाईट वागला होता एवढेच नाही, तर त्याने तिला आर्थिक आणि मानसिक त्रास देऊन सोडले होते. आता ती एकटी आपल्या मुलाला आरवला वाढवण्यासाठी संघर्ष करत होती. जसजसे अशोक या गोष्टी वाचत पुढे जाऊ लागला, तसतसे त्याच्या मनातील दुःख वाढत जाऊ लागले.
शेवटी त्याने स्वतःलाच विचारले की मी तिच्यावर शंका का घेतली? तिच्या डोळ्यांमध्ये दिसणारी मजबुरी आणि सत्य मला का दिसले नाही? आता अशोकला कोणत्याही प्रकारचा उशीर करायचा नव्हता. रिपोर्टमध्ये लिहिलेल्या पत्त्यावर त्याने गाडी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. त्या पत्त्यावर पोहोचल्यानंतर दरवाजा ठोठावण्याच्या अगोदर त्याच्या मनामध्ये थोडी भीती निर्माण झाली. पण घाबरलेल्या अवस्थेत त्याने दरवाजा ठोठावला आणि काही क्षणातच दरवाजा उघडण्यात आला. तेव्हा दरवाजात आर्या उभी होती. दरवाजात अशोकला पाहिल्याबरोबर आर्याचा चेहरा भावनांचा समुद्र बनून गेला. आश्चर्य, वेदना आणि एक छोटीशी आशा तिच्या चेहऱ्यावर दिसत होती. अशोक, तुम्ही? तिने अगदी हळू आवाजात म्हटले. अशोकने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, आर्या, मला तुझ्याबरोबर बोलायचं आहे. मी खूप मोठी चूक केली आहे. आर्याने दरवाजाच्या बाजूला उभ्या असलेल्या आरवला उचलून घेतलं. तिच्या डोळ्यांमध्ये आता कठोरता होती. कदाचित ती तिने स्वतःला वाचवण्यासाठी आणली होती. आर्याने आता अबोला सोडला आणि म्हणाली, चूक? रंजन म्हणाला, हो. मी तुझ्यावर शंका घेतली. मी तुझ्यावर अन्याय केला आहे. परंतु आता मला सत्य माहीत आहे. तू तुझ्या आयुष्यात काय काय सहन केलं आहेस आणि कसे तू प्रत्येक संघर्षाचा सामना केला आहेस. तुझ्यासारख्या इमानदार आणि धाडसी मुलीवर शंका घेणे ही माझ्याकडून झालेली खूप मोठी चूक आहे. त्यावर आर्या काहीच म्हणाली नाही. तिने आपली नजर खाली केली, परंतु तिने आपल्या मुलाची म्हणजेच आरवची पकड अजून मजबूत केली. तेवढ्यातच अशोक म्हणाला, मला वाटते तू आणि आरव माझ्यासोबत चला. त्याच्या बोलण्यात आता सत्यप्रकाश दिसत होता. पण ह्या वेळेला तू पाहुणी बनून येऊ नकोस. मला वाटते की तू माझ्या आयुष्याचा एक भाग व्हावीस. तू माझ्या घराचा भाग बन. हे ऐकल्याबरोबर आर्याचा चेहरा कठोर झाला. तिने डोळे मोठे करत अशोककडे पाहिले तेव्हा अशोक म्हणाला, मी तुला कसे सांगू की हे सर्व खरं आहे? तुला खात्री पटवून देण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. परंतु मी एवढं तर नक्कीच सांगू शकतो की तू माझं आयुष्य बदललेलं आहेस. आरवच्या हसण्याने माझ्या घरात नवचैतन्य आलं. तू मला शिकवलेस की विश्वास आणि दयेचं काय महत्त्व आहे. आर्या काही वेळ त्याच्याकडे पाहतच राहिली. त्यावेळी तिच्या चेहऱ्यावर कितीतरी भाव आले आणि गेले. मग तिने अगदी हळुवारपणे आपले डोके हलवले आणि म्हणाली, मी तुझ्यासोबत परत येण्यास तयार आहे. परंतु एक अट आहे. बोल, अशोकने लगेचच उत्तर दिले. हे नाते बरोबरीचे असेल. जर आपल्याला एक नवीन सुरुवात करायची असेल तर ती विश्वास आणि समजूतदारपणा यांच्यावर आधारित असायला हवी. मी पुन्हा एकदा कोणाचा आश्रय घेऊन राहू इच्छित नाही. मी तुला शब्द देतो, अशोक म्हणाला.
हे नाते तुझ्या शब्दावर चालेल. हवेलीमध्ये परत आल्यानंतर सर्व काही बदलून गेले. आरवचे हसणे पुन्हा एकदा प्रत्येक कोपऱ्यात घुमू लागले. आर्याने हळूहळू घरातील वातावरणाशी आपल्याला जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. अशोक तिच्याबरोबर खूप चांगल्या प्रकारे बोलू लागला आणि प्रत्येक निर्णयामध्ये तिचं मत जाणून घेऊ लागला. एक दिवस आरव खेळता खेळता अचानक अशोकजवळ आला आणि अशोककडे पाहत हसू लागला आणि म्हणाला, "बाबा." हे शब्द कानावर पडताच अशोक जागीच उभा राहिला. त्याचं हृदय भरून आलं. त्याने लगेचच आरवला आपल्या हाताने उचलून घेतलं आणि म्हणाला, "काय म्हणालास तू? बाबा म्हणालास?" आरवने कोमल हाताने अशोकचे गाल पकडले. त्या क्षणी अशोकला जाणीव झाली की आपला निर्णय किती योग्य होता. सीमा, जिला याबद्दल आनंद झाला नव्हता, तिने पुन्हा एकदा अशोकला त्याच्या निर्णयाचा विचार करण्याचा सल्ला दिला. ती हवेलीमध्ये येऊन म्हणाली, "अशोक, तू हे काय करत आहेस? तुला खरंच असं वाटतं का की ही खरी आहे?" परंतु ह्या वेळेला मात्र अशोक आपल्या मताशी ठाम होता. त्यामुळे त्याने सीमाच्या प्रत्येक बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. परंतु सीमा त्याच्याच निर्णयावर प्रश्नचिन्ह उभी करत होती. तेव्हा अशोक चिडून म्हणाला, "तुला माझ्या निर्णयावर बोलण्याचा अधिकार नाही आहे सीमा. सीमा, हे घर माझं आहे आणि इथे तेच होईल जे या कुटुंबासाठी योग्य असेल." सीमाच्या चेहऱ्यावर आता असफलतेची छाया पसरली होती. तिने अजून कोणत्याही प्रकारचा वाद घालण्याचा प्रयत्न केला नाही. ती कायमची तिथून निघून गेली. आर्या, आरव आणि अशोकने एका नवीन आयुष्याला सुरुवात केली. त्यांचे नाते आता विश्वास, प्रामाणिकपणा, एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती याच्यावर आधारित होते. ही कथा आता फक्त मदतीची नाही, तर एका नव्या आयुष्याची होती, जी एकमेकांच्या आधाराने आणि ताकदीने पुढे चालत होती. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.